ओम साईराम ट्रॅक्टर्स जुने ट्रॅक्टर्स खरेदी विक्री शोरूमचे ग्रामीण आमदार राम भदाणे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मुंबई पैलवान रावसाहेब गिरासेंच्या हस्ते उद्घाटन. धुळे शहरातील सुरत बायपासवरील SRP camp समोर, SRP camp येथील पेट्रोल पंपासमोर दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी आज सकाळी 11 वाजता सर्व कंपन्यांचे अधिकृत खरेदी विक्री जुन्या ट्रॅक्टर्स शोरूमचे यांचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर या ठिकाणी सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स उपलब्ध करून देण्यात आले असून जुने ट्रॅक्टर्स घेण्यासाठी धुळे तालुक्यातील शहरी भागातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन अवश्य भेट द्यावी व आपल्या सेवेची संधी द्यावी, असे आवाहन ओम साईराम ट्रॅक्टर संचालक मनोज पाटील, भूषण वाघ यांनी केले आहे. या ठिकाणी स्वराज, power track, form track, DI, Sonalika, Mahindra, new Holland, Ferguson, Solis आदी सर्व नामांकित कंपनीचे ट्रॅक्टर्स, जुने ट्रॅक्टर्स या ठिकाणी उपलब्ध असून उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पैलवान रावसाहेब गिरासे, ओम साईराम ट्रॅक्टर संचालक मनोज पाटील, भूषण वाघ, लक्ष्मण वाघ, बाबा लामकानी मावसा, VC Chaudhari, Shivaji Wagh Lamkani मेहुणे, ज्ञानेश्वर शेलार मेहुणे वडेल यांच्यासह आदी नातलग मित्रपरिवार, शेतकरी वर्ग या ठिकाणी उपस्थित होता.
आज रोजी ओम साईराम ट्रॅक्टर खरेदी विक्री संदर्भात उद्घाटन करण्यात आलं आहे. या उद्घाटन समारंभाला माननीय धुळे ग्रामीणचे आमदार रामजी भदाणे व बेड येथील पैलवान रावसाहेबजी गिरासे यांनी उद्घाटनस्थळी भेट देत असताना त्यांनी सर्व शेतकऱ्यांना संदेश दिला की आपल्या परिसरातील किंवा धुळं परिसरातील जे काही शेतकरी असतील त्यांनी इथं भेट द्यावी व इथं सेकंड ट्रॅक्टर व जुने ट्रॅक्टर सर्व प्रकारच्या कंपनीतील उपलब्ध आहेत. ठिकाण आहे SRP camp petrol pump समोर, सुरत बायपास, धुळे.